माझा फोन त्याच्याकडे फार हातावरती येईल ते.
नाही,
हे राहून दे
झाला
होईल होईल,
चल.
रे.
झालं झालं. मधलाच कडक आहे एकदम.
याचे पण तीन लय भारी लागलं.
बस.
बस.
तर तो ताण टाकला.
तू मका दे एक मिनिट, राहू दे.
बस झाला एक मका.
याला लाव जरासं. मसाला मीठ लाव याला.
हा काय करणार तू?
आता पण ना असं
राहू दे, टाकून दे.
आता काय असं तर टाक घे.
होईल ना त्यात.
हा, मी काय बोलते, मसाला मीठ लाव त्याला, असं नको ना, मस्त वाटेल.
थांब रे थांब, पारता जरा घाई नको करू.
मीठ लाव जरा.
हा असा
हा नाही, मीठ नुसता लाव.
तो लागेल आपोआप होईल तो. नंतर मीठ मसाला घ्यायचा आणि लावायचा वरून.
त्याच्या खाली टाकलं का काहीतरी?
टाकलंय खूप काय. चाट मसाला पण टाकला. चाट मसाला तो देऊन ठेव जरा.
काय ते?
चिकन बरोबर खायला होईल. अंडा फुटला.
थांब, अंडा फुटला.
काढतो,
फेकू.
फेकतो आता, फेकतो.
तिथे अंडी
मी बोललो तरी खाली टाकू नका.
अरे लिंब,
हे होणार आता जाम.
दोन लिंब लागतील वाटते.
मी कधी टाकणार?
टाकतोय, एक गेलाय खाली तर. टाक ए, तो चिकन टाक. हा
चिकनला मस्त आपण आगरी कोळी मसाल्याने मॅरिनेट करून ठेवलेलं. तर हा मॅरिनेशन केलेला चिकन आता आपण या पोपटीमध्ये
एक
कांदा काढी
वरच्या लेअरला ठेवू.
एक मिनिट.
खाली एक लेअर चिकनचा ऑलरेडी गेलेला आहे आणि आता हा दुसरा लेअर बसेल. तर मस्त पोपटी एकदम मस्त चिकनने भरलेली आणि व्हेजिटेबलने भरलेली पॅक करू आहोत थोड्या वेळात.
ताजमल बिजमलचा आवाज आला म्हणून
नाही नाही, तासभर बोलते तू.
चिकन टाक,
अंडे अंडे जातील आता.
दाबू नका आता, अंडी जातील काडाकड.
चिकन टाक चल ह्याच्यात.
जाम झालं.
चिकन टाकतो आता, या शेंगात टाकते मी. टाक, लाव मधी मधी. तार बघ एक बांधाला
तार आपली उडले काय?
आपल्या इथं नाही तार, आहेत त्या शेतावर सर.
पडलं खाली.
डब्यात पटकन होतं ना.
होय,
डबा नाही नाही करून भरला.
खाली पण चिकनचा लेअर आहे
हो.
मग आणि पीस अजून बनवता, बिर्याणी करून ठेव.
आणि बिर्याणी पण केली आहे.
नाही,
हां,
मग हेच नाही संपणार तुम्हाला,
फोन केला मी.
हा संपेल काय?
अच्छा.
हेच नाही तुम्हाला संपणार.
हा, मी म्हणून थांब, मी आल्याशिवाय काही करणार नाही.
हे ठेव जातं, त्याला हात नाही लावू.
तो फक्त बटर घेऊन जा.
दूध
उडवायचं दे.
तर मित्रांनो, घराच्या मागच्या शेतातून आम्ही पेंडा घेऊन आलोय.
इकडे एक तारच गेले तिकडे.
आता पोपटीला उलटं टाकलं आणि त्याच्या चारी बाजूला लाकडं आणि पेंड्याने आपण त्याला कव्हर करून आग लावणार आहोत. सव्वा नऊ झालेत.
सव्वा नऊ ना?
हम्म.
पाणी झाला.
काय?
होईल होईल घे.
सव्वा नऊ नाही, नऊ वीस झालेत.
उठ चल, पेटल चल, उठ तू बाजूला आता तिथे.
तर मंडळी, आत्ता वाजलेत नऊ वीस आणि काका म्हणाले तीस मिनिटापर्यंत आपली पोपटी तयार होईल.
उठ.
तर बघूयात नऊ पन्नासपर्यंत पोपटी तयार होते का. तर आता आग लावलेली आहे आणि हळूहळू आग मस्त पेटेल आणि जसं जसं कमी होत जाईल तसं तसं वरून आपण पेंडा टाकत जाऊ.
ते टाका बाहेर. खाली आला टाकू ना, आहे ना ते काही. त्याला लागला पण जग बाबा, आवाज द्यायला लागला बा डबा.
पोपटीला आगीत ठेवून पंचवीस मिनटं झाले आहेत आणि मस्त आग पेटलेली होती. आता बघूया एक पाच दहा मिनिटांनी पोपटी बाहेर काढून कशी बनते. अच्छा, ते खाली आहे काय?
टाकी काढा ते.
तर मंडळी, अर्धा तास झाला आहे, पोपटी आपली तयार झाली आहे. डब्बा उलटा होता, त्याला सरळ करून आता काका त्याला उचलतील आणि थोड्या वेळात आपण त्याला ओपन करून बघूयात तो नक्की शिजलाय का आतला सगळा मटेरियल.
गरम नाही ते.
चला, ते मामरूट आणून देऊ का?
हा, परातीत कसं उपसणार?
कशात ओपटणार?
थांब थांब, काढू दे थोडंसं गार होऊन. त्याला काय टाइम नाही लागत. खरायला बारदानची पिशवी पाहिजे होती हो आपला नवीन.
हात सांभाळ, हात सांभाळ.
तू हुक कुठं आहे?
हुक राहून दे तो बघू.
वरती आहे. पकडायला भेटलं पाहिजे.
फाजल
मका पण
करपली का काय? आई हो. थांब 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 थांब, तशीच धर.
नाही करपलं. पाळा आहे तो.
पाला करपला, ठीक आहे.
नॉर्मल लागते तेवढी. पकडायला भेटलं. पाळा काय
खालचा पाला करपला हो.
हम्म.
बरं जरा जास्त टाकलं.
तर घ्या तुम्ही शॉटिंग करून साफ करा, परातीत घ्या सर्व काढून. तिथं पलटी कर, परत घे.
हातावर येईल, हातावर येईल.
जाऊ दे ना.
पप्पाही करपवली नाही करपले.
कसा करपला?
नाही करत लागलं.
हे खालचा ना करपल नाही तर काय थांब
खालचा ते करप ना, जळणारच आहे पाला तो.
सगळी घाण्याच्यात टाक.
तिकडे नेऊन टाका.
पाहते पा.
सावकाश रे, आज चटका बसेल. कशा लोक हात टाकतोय, थांब ना थोडा.
थांबा त्याला हे थोडं हे करून.
हे ते काळं काळं वगैरे माश्यावर गेलं रे. पहिले काळं नसायचं जरा.
काय नाही,
तीच काढतो साईडला. अंडी विंडी शिजलीत काय
साफ काय नाही,
ह्यातला काय काय खातात आपण सगळं?
सगळं?
सर्व खायचं आहे तुम्हाला,
आईला शी आपण भारी शिजलं.
सर्व तुम्हाला खायला भेटेल. मटरच्या शेंगा बिंगा सर्व.
त्या शेंगा ना करपल्या, कवळ्या होत्या ना, भाजीच्या लायकीच्या शेंगा होत्या त्या. हो, त्या सगळ्या शेंगाच असतील.
किती अंडी टाकलेले?
अकरा
अकरा एक फुटला.
एक फुटला ना.
कसा फुटला
मका टाकला मी वरून.
मटर बघ मस्त.
गोड गोड लागते एकदम.
हम्म.
तो? गार्लिक हे होता ना, बटर. अमृता, अमृता, हे
आता हा येत.
तो गार्लिक बटर होता ना, तो घेऊन ये.
गप्प बस तू, नको ते नको खाईत राहू. बटर तुला मजा वाटते काय?
अरे जा जा थोडासा. ओमी, किचन मारून गार्लिक बटर घेऊन या.
काळजी कलेजी आहे कलेजी.
कसं टाकायचं? एवढा कुठं टाकू? बरंच टाकतो. चमचा नाही. वास आला. ह्याच्यावर मस्त लागेल मक्यावरती पण.
ह्याला हाकला पहिला.
मस्त एक नंबर.
अजून असेल इकडे चिकन.
शेंगा घ्या काढून.
आता शेंगाच आहेत ना फक्त उरल्या.
हम्म. हा
आता मी
ते पण परत घ्यायचं.
टाक ना असं डायरेक्ट मेल्ट होईल ना.
सकाळ टाकू.
सगळा नको टाकू रे.
तर मित्रांनो, आमची या वर्षाची पोपटी तयार झालेली आहे.
असं हे कर.
तुम्ही देखील अशी पोपटी बनवली असाल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा, जेणेकरून तुम्हाला या वर्षाच्या पुढच्या नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील.
खा गपचूप करपला करपला बोलून तर काय परत येणार नाही.
मटर.
उगाच तुम्ही वाद करत बसाल, माझ्यामुळे याच्यामुळे करपला, याच्यामुळे करपला.
हा.
चिकन चिकन.
पोपटी काही काही पोपटी.
लावू का अमृता सगळं?
बघ बघ.
येऊ.